हॅलो वणीकर्स, आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आज आहे मनसे शहराध्यक्ष अंकुश बोढे. यांनी पालिका प्रशासनावर खूप गंभीर आरोप लावला आहे की त्यांनी मतदार यादीमध्ये घोळ केलेला आहे.
सर्वप्रथम सांगू इच्छितो की ज्या प्रकारे नगर परिषदने प्रभाग रचना तयार केलेली होती, तर त्याच प्रकारे मतदार याद्यासुद्धा तयार करण्यात आल्या पाहिजे नव्हत्या, पण असं कुठेही नाही झालेलं आहे. याच्यामध्ये प्रभाग 1मध्ये जो वार्ड आहे त्याचं मतदार प्रभाग 2मध्ये जात आहे, प्रभाग 6मधलं जे आहे ते 11मध्ये जात आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये हा फेरबदल दिसून येत आहे. नगर परिषदेने प्रभाग रचना तर नवीन केलेली आहे, परंतु जे मतदार याद्या आहे ते पडताळता आम्हाला निदर्शनात आलं आहे की त्या मतदार याद्या त्या जुन्याच ठेवण्यात आलेल्या असेल किंवा नगर परिषदेच्या लापरवाही करताना जशी जे झाली तशी ते तयार करण्यात आली असेल.
म्हणजे घाई गडबडीत काम उरकल्या गेलं आहे आणि असं वाटतं की कुणाला फायदा पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, तुमचा असा आरोप आहे का?
घाईप गडबडीचं आपण काम नाही म्हणू शकत की 4 वर्ष उलटून गेलेले आहे, कुठल्याही नगरपरिषद निवडणुका लागलेल्या नाही. त्याच्यानंतर सुद्धा जर हे अशा पद्धतीचं जर कारभार होत असेल तर याला आपण घाई गडबड नाही म्हणत, याला आपण अलगर्जीपणा किंवा असू शकते XYZ जे काही असेल ते, परंतु हे अशा पद्धतीनं हे लोकशाहीचा गळा घोटणे याला म्हणू शकतो आपण, की जेणेकरून जो मतदार आहे तो त्याला वाटणार की नाही मी मतदार प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहे, तो त्याच विचारात राहणार आणि त्याचं मत राहील तिकडे प्रभाग क्रमांक 4 मध्ये. मग अशामुळे त्याला त्याच्या मतापासून डावलण्याचा हा प्रयत्न असू शकतो.
म्हणजे मतदार जे आहेत वणीचे त्यांना अद्यापही माहिती दिली गेली नाही की तुमचा वार्ड हा झाला, तुमचा प्रभाग हा झाला, असं तुम्हाला म्हणजे सोप्या शब्दात लोकांना सांगायचं आहे.
नगरपालिकेने 8 तारखेला आरक्षण सोडलं, त्यानंतर 9 तारखेला याद्या देण्यात आल्या, मतदार याद्या. त्यामध्ये शनिवार रविवार आला, शनिवार रविवार सुद्धा नगर परिषदेचं काम चालू असेल किंवा जे काही XYZ, पण सर्वसामान्य नागरिकांना हेच वाटेल ना की शनिवार रविवार बंद असते आणि त्यानंतर आक्षेप घेण्यासाठी हे 13 तारीख लास्ट आहे. तर आक्षेप जरी घ्यायचा झाला तर हे एवढ्या जे मतदार आहे आणि मतदार याद्या आहे या सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचणारच नाही ना. याच्यासाठी कुणीतरी आक्षेप घ्यायला पाहिजे नव्हता, म्हणून आम्ही तो आक्षेप घेतलेला आहे.
आता मतदारांसाठी तुम्ही काय मदत कराल? मतदारांना तुमच्या आक्षेप घेण्याचा काय फायदा होईल?
मतदारांना फायदा हा होईल की प्रभाग रचना ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीचे मतदार याद्या नगर परिषदेने तयार करून द्याव्या, की जेणेकरून मतदाराचा जो गोंधळ होणार होता तो गोंधळ होणार नाही आणि या सर्व याच्यामध्ये जे निवडणूक आहे चांगल्या पद्धतीने पार पडेल. बस एवढंच आहे.
हा कोणाचा हलगर्जीपणा वाटतो? तुम्हाला पूर्वी प्रश्न विचारला की कोणाला फायदा पोहोचवण्यासाठी हे सगळं केलं जात आहे किंवा नगरपालिका प्रशासन कोणाच्या हातात खेळत आहे, तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
यावर तर आपण बोलायचं झालं तर हा सरळ सरळ आरोपच घालण्यात येईल की हे अशा पद्धतीचं केला गेलं आहे का. मग जेव्हा प्रभाग रचना तयार झाल्या, प्रभाग रचनेमध्ये जेव्हा जो वार्ड आहे, जो एरिया दिलेला आहे, तेवढेच त्यानुसारच मतदार याद्यासुद्धा तयार झाल्या पाहिजे होत्या. मग हे जाणून बुजून केलं असू पण शकते आणि नसून पण शकते. परंतु या सर्व याच्यामध्ये एकच निदर्शनात येत आहे की याच्यामध्ये मतदाराला फक्त गोंधळामध्ये टाकण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे की जेणेकरून तो आक्षेप घेण्यासाठी सुद्धा तो जे टाइम पिरियड यांनी कमी ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे लाऊडस्पीकर सुद्धा वणी शहरामध्ये फिरलेले नाही किंवा कुठल्या न्यूज चॅनलला म्हणा किंवा पत्रामध्ये आपल्या पेपरमध्ये सुद्धा कुठली ॲडव्हर्टाईज करण्यात आलेली नाही. जनजागृती कुठल्याच पद्धतीने नगर परिषदेकडून करण्यात आलेली नाही.
आता मी पूर्वी माझं मत वार्ड नंबर 1मध्ये होतं, आता तो प्रभाग क्रमांक 4 झालेला आहे. तर अजूनही पुष्कळ लोकांना कन्फ्युजन आहे की त्यांचा प्रभाग कोणता. एवढी मोठी लोकसंख्या वणीची आणि नवीन प्रभाग रचना झाली, तर आता मनसे यासाठी काय करेल की लोकांना माहिती पडेल की तुम्ही कुठल्या प्रभागामध्ये राहता आणि तुमचं मतदान कुठं आहे?
यासाठी विषय असा आहे की प्रभाग रचना आता तुम्ही जे म्हणत आहे की तुमचं पहिलं प्रभाग क्रमांक कितीमध्ये होतं? 1 मध्ये होतं. आता कितीमध्ये गेलेलं आहे?
4मध्ये.
आता 4 मध्ये गेलेलं आहे. तर हे केवळ आपल्या लक्षामध्ये येईल जेव्हा हा मतदार याद्या बरोबर होणार तेव्हाच. जेव्हा तुमचं नाही का आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहे, तर त्या मतदार यादीमध्ये सुद्धा प्रभाग क्रमांक 4 मध्येच तुमचं नाही का नाव असायला पाहिजे. जेव्हा तुमचा वार्ड हा 4 मध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहे तर त्यानुसार तुमची मतदार यादी सुद्धा तुमचं नाव यायला पाहिजे, त्या मतदार यादीचा प्रभाग असायला पाहिजे 4. आणि याच्यासाठी आम्ही नगर परिषदकडून आता जे सर्वप्रथम याद्या दुरुस्त करायला लावू त्यांना. याद्या जर दुरुस्त झाल्या तर ह्या सगळं जे काही आहे हे सगळं सोपं होईल, नाही तर हे काहीच नाही, याच्यामध्ये सगळेजण गुंतून राहील. कारण की एवढ्या मतदार याद्या एका प्रभागाची जर आपण यादी जर म्हटलं तर ही जी यादी आहे ती एवढी यादी पडताळणं हे काही सोपं नाही. पूर्णपणे जर आपण पडताळू म्हणलं आणि जर 13 तारखेपर्यंत जर आक्षेप घ्यायचा जर विषय आहे 8 तारखेपासून, 8 तारखेला आरक्षण सोडलं, 9 तारखेला याद्या हातात आल्या आणि त्याच्यानंतर जर आपण म्हणू का शनिवार रविवार पण आला त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर जर आपण विचार करू का एवढं सगळं होईल का, तर हे शक्यच नाही. तर जे नगरपालिकेचं काम आहे त्यांनी ते चांगल्या पद्धतीने बजावावं की जेणेकरून मतदाराचा जो नाही का आता हा घोळ झालेला आहे की एक मधला 4 मध्ये गेला तरी सुद्धा त्याचं मतदार यादी एक मध्येच नाव आहे. तर ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. याच्यासाठीच सर्वप्रथम मनसेची मागणी आहे की नगर परिषदेने ह्या ज्या मतदार याद्या आहे ह्या अपडेट करूनच सर्वांना द्याव्या.
आता यानंतरची भूमिका काय? आता मनसे यासाठी या प्रकरणासाठी समोर काय भूमिका घेणार आहे?
मनसे उद्या सकाळी 11 वाजता नगर परिषदेला निवेदन देईल. त्या निवेदनामध्ये नगर परिषदेचे CO साहेब, त्याचबरोबर निवडणूक आयोग यांनासुद्धा हे आम्ही निवेदन देऊ. त्याचबरोबर HDO सरांनासुद्धा देऊ. हा जो घोळ आहे हा तुम्ही आम्हाला दुरुस्त करून द्यावा, नाहीच आम्हाला जे समोरची कारवाई करायची आहे ते आम्हाला करावं लागेल.
मतदान प्रक्रिया थांबली नाही पाहिजे आणि कामं व्यवस्थित झालं पाहिजे.
बिलकुल बिलकुल. मतदान प्रक्रिया थांबली पण नाही पाहिजे आणि काम पण बरोबर झालं पाहिजे. मग जेव्हा हा 4 वर्षाचा काळ जो निघून गेला या सर्व या गोष्टीमध्ये, मग एवढा सगळा काळ निघून गेला तरीसुद्धा ह्या मतदार याद्या जुन्याच का? प्रभाग रचनाच फक्त करण्यात आली आणि बाकी मतदार याद्या जशाच तशाच. तर मग याच्यामध्ये आपण असंही म्हणू शकतो ना की हे जाणून बुजून करण्यात येत आहे म्हणून.
तर शहर मनसेचा स्पष्ट आरोप आहे पालिका प्रशासनावर की त्यांनी हलगर्जीपणामुळं मतदार याद्या अपडेट केल्या नाही आणि लोकांना अजूनही माहीत नाही की त्यांचा प्रभाग क्रमांक कोणता, त्यांचं मतदान कुठल्या प्रभागामध्ये होणार आहे. तर मनसे त्यासाठी पुढाकार घेत आहे व उद्या ते 11 वाजता COना निवेदनही देणार आहे. धन्यवाद.